नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. पुणे येथे झालेल्या K B D junior kabaddi राज्यस्तरीय स्पर्धेत मोहने येथील पाटिल बाल मंदिर मराठी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक विजय मिळवून त्रिदल एज्युकेशन सोसायटी संचालित पाटिल बाल मंदिर प्राथमिक विभाग मराठी शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यामुळे अनेक स्तरातून विद्यार्थी, शिक्षक व त्यांच्या पालकांचे कौतुक होत आहे.
केबीडी केबीडी स्पर्धा आयोजित ज्युनियर गटामध्ये बारा वर्ष खालील मुलांमध्ये आमची शाळा राज्यस्तरीय स्पर्धा पुणे येथे जिंकून आलेली आहे. मी सर्व माझ्या विद्यार्थ्यांचं, त्यांना मार्गदर्शन करणारे कोच राकेश मोरे, तारमाडे सर आणि त्यासोबत प्रयत्न करणारे सर्व आमचे शिक्षक, यासोबत त्यांचे पालक, या सर्वांचं मनापासून कौतुक करतो आणि खास विशेष अभिनंदन करतो. शाळेने यापूर्वी सुद्धा राष्ट्रीय स्तरावर खो खोमध्ये आमच्या मुली गेलेल्या आहेत दुसऱ्या शाळेच्या, ती आहे प्रबोधनकार ठाकरे स्कूल कल्याण. आणि आनंद ग्लोबल शाळेचे सुद्धा मुलं आमची डी ओ सीमध्ये प प्रथम क्रमांक प्राप्त केला. पाटील बाल मंदिर इंग्रजी आणि मराठी मीडियमने सुद्धा प्रथम क्रमांक जिल्हा लेवलवर केला.
Bureau report, Kalyan bulletin, Mohane.